6 महिने झाले लग्नाले. हा माझा सासरा किडील जात्या तेरे नाम गुजारण्यासारखा मधातच येऊन राहते. हं? कोण हो बे? हं?
तुझी बायको माझी लवर हो ना बे.
कोण हो बे हा तोतड्या? तुझी लवर हो का बे? अबे माझी बायको हो. होय, माझा माझ्या बायकोवर पुरा विश्वास आहे.
माझी लवर हो.
माझ्या नावावर गेले इकडे.
मला ढकल्या.
हा? बे, कोण हो बे ढकल्या म्हणला? कोण हो बे? नाही, इकडे या ढकल्या कोण हो म्हण्या बे?
बे ढकल्या.
हाय! कोण हो बे? कोण हो? हा, ये तू ये, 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 ये. बे, माझ्या सासऱ्याचा खातो, तुमचा खातो का बे? हा?
ए फुकट खाया.
ऐ, कोण हो बे फुकट खाया म्हणते? बे, इकडे ये ना बे, फुकट खाया म्हणते की नको नको म्हणते का बे? माझ्या सासऱ्याचा खातो का म्हणणार बे तुम्हाला? माझी बायको. अबे तुम्ही नको मान करा, माझी बायको मला केवढा मान करते का? या गावातली एकही बाई नाही करत मान. माझा मान आहे माझ्या बायको जवळ. मी उठ म्हणलं तर उठते, बस म्हणलं तर बसते, अशी माझी बायको आहे.
अबे, तिच्या तोतड्या संग लफडा आहे ना.
पहा. ऐ! त्या तोतड्याले बोकड बाकड करते का दिलं? भेटू दे मला तो तोतड्या. ए मंदू, ए मंदू, बाहेर ये. मंदे.
बोल बे ढकल्या.
अहो, आता फुगव फुगव सांगत होतो माझी बायको माझा मान करते म्हणून, आणि आल्याबरोबर बोल बे ढकल्या.
मग ढकल्याला ढकल्यानंतर काय म्हणू?
हा हा, पहा ना जशी पाहते मारक्या म्हशीवानी.
अबे, जास्त बोलायचं नाही, मारकी म्हस म्हणायचं नाही, ना तर घरातला बेलना आणि चांगली वरातच काढीन.
एक काम करा ना व, एखादी ढोली पहा, त्या ढोलीमध्ये भरा आणि लिपून द्या.
वा वा, चांगलंच होईल. त्या ढोलीमध्ये टाकतो आणि त्यात लिपतो.
लिपतो. पहा ना जशी पाहते माझ्या का बेलडोरी.
बापरे, बेलडोरी तर तुम्ही कोण?
हा?
तुम्ही कोण?
काय म्हणणं काय तुला?
माझं म्हणणं काहीच नाही ते बोक्या.
पहा ना कशी हसते, होणार जाती करते.
ओय, जास्त करू नको, सांगून ठेवतो.
ना का करतो?
बापाचे नाव सांगेन माझ्या.
बापा बापा, मोठा साजरा आहे तुझा बाप.
ए, माझ्या बापाबद्दल काही बोलायचं नाही, सांगून ठेवतो. बापाबद्दल ऐकून घेणार नाही.
अबा मंदे, तुझ्याकडे लव्ह मॅरेज होणार? हा नुसता झगडाचाच आवाज येते ना.
हे कोण होय या?
माहित नाही.
कोण होय?
कोण कोण आपल्या गावात बदनामी करते?
हा, हा. चांगली आहे तो झिलबुले तू.
म्हणजे काय मी तुम्हाला झुलबुले दिसतो?
मग हे का होय असे धंदे तुझे?
मग मी काय गावात जाऊन का बदनामी करते का तुम्ही मला म्हणता?
अरे तो तेरे नाम गल्ली गल्ली मध्ये हिंडते असे चेचा खाते किडी टाके. मरते तो माझ्या हाताने, एखादं जाय वाचे तो माझ्या हाताने.
अरे बराबरी करो जलमय.
हा, पहा ना जशी दारासिंगची औलाद.
दारासिंग नाही तर काय राव, मी बापाची पोरगी आहे, का करायचं तुम्हाला?
आहा.
जास्त करा ना, फोडूनच फेकतो.
मारून टाक ना हो मले, मारून टाक. आनंद आता जाऊ दे आता. पहा ना, बस बस तू बस. नवरा उभा आहे, हे हे करते, होला जाती करते.
घर ढकल्या कोण आहे?
मी आहो. तर तुम्ही ढकली नाहीस ना?
मी कशावरून ढकली? कारण मी माझ्या बापाच्या घरी आहो ना.
अहो हो, मी कोण आहे?
माझा नवरा.
तू कोण आहेस?
बायको.
मी ढकली आहो ना मग. तर मग काय झाली तू ढकली?
हो, कशावरून ढकली होईन व मी तुमची?
हा.
तर माझ्या बापाच्या घरी राहता ना, म्हणून ढकल्या तुम्ही, मी नाहीये.
हा, पाहते कशी बेंडरी मला माझ्याशी करून घेते.
दादा बुंडरेले.
काय जाणार तिकडे? तुमच्या दोघा पाहिजे हा माझ्या डोकं दुखण्यासारखा होते.
हो, हो, बाय, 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 बाय,
काय बाबा? आलो का बाप तिथून?
अबा जावई बापू, कोणत्या युद्धावर चालले अशी बाम घेऊन?
अरे तो याचा बाम नव्हे.
सुत्री बाम.
अरे सुत्री नव्हे.
चिपरी बाम असा.
अरे तो डोक्यात लावाचा झेंडू बाम हो.
असं, असं, मला वाटलं युद्धावर जात असाल बाम फोडायला.
ये अंदर ये, ये, ये अंदर ये.
मी?
ते मला सैन्यवर.
हो. येतो.
ये, लवकर ये.
हो, येतो.
हो, ये, ये. तू आपला माझ्या घरामध्ये. इथे ये म्हणलं, का हा येते मधून वाट्या करून टाकतो.
मी का तरी येत होता ना, तर बाप आला तर का करू मी?
याच्यात कामात होतो आहे रे घरामध्ये. हो, ये खूप दे, खूप. हो, ऊ, काय ते?
तुमच्यावर माझ्या बापाचा प्रेम उतू चालला.
चाललो. हा. या. पहा ना, पहा.
Oh yeah.
ये, किडी दात्या करून.
Oh yeah.
पहा ना, पहा ते तेरे नाम.
Oh yeah.
तुला पहिले ये म्हणताना आता ऊ करता का? अरे हो जी, लग्नाच्या पहिले तर मस्त सांगत होत्या का तुमच्या पोरीला फुलासारखा ठेवीन, तुमच्या पोरीला राणीसारखं वागवीन म्हणून. कुठे गेला तुमच्या फोकडाच्या?
काही अर्थ आहे का?
हो.
अरे 6 महिने झाले लग्नाले, हा फुल सुकून जाईल, वाळून जाईल, आणि हा नाम्या दुरूनच उभा पाहिजे.
बाबा, तुम्ही जा बरं इथून, मला ना आता कसंच तरी होतंय. अहो, चला आत.
थांबा.
हो, चल ना.
आतमध्ये.
हा?
आतमध्ये.
कायला मी अजिबात जाऊ देणार नाही तुम्हाला. आणि इकडे मला बाहेर जायला सांगतेस, हा? अजिबात जाणार नाही. जोपर्यंत हा माझा जावई स्वतःच्या कमाईला बुलेट गाडी घेत नाही, तोपर्यंत तुमची घटस्थापना होऊ देणार नाही.
बापरे, तुला बुलेट पाहिजे?
हा.
आणि तोपर्यंत त्या बुलेटची किक मार, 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 मार. माझी किक मोडत ते काही नाही. मला आजच्या सोडचिठ्ठी पाहिजे, सोडचिठ्ठी.
काहून सोडचिठ्ठी?
काय ढाढर कोट्या.
काय लकारा महादेवा.
किती तात्या.
काय बोक्या.
हा, मी बोक्या.
आता पुन्हा पेटवून टाकेल.
मी उकड उकड लागेल.
हा? काहून सोडचिठ्ठी म्हणता? काहून? हे बायको तुमची आहे का? तिच्यावर तुमचा अधिकार नाही का?
काय उपयोग आहे का?
उपयोग होईल ना.
हा.
काय जावई बापू, थोडीशी मजाक केलो आहे. हा, माझ्या लाडाचा जावई म्हणून काय आणलो माझ्या जावयासाठी? हा, बकऱ्याचे खुरं आणलो.
बकऱ्याचे खुरं आणल्या? बकऱ्याचा तो नाही आणल्या? खुरा.
कोणता जावई?
खावा, खावा, तुम्हीच खावा ना. बकऱ्याचे वतरले पाहिजे, दोघे बापले खावा. खावा, खावा.
बाबा, हा तर पक्का ताव मारून गेला माझा नवरा.
हा.
म्हणजे डायरेक्ट सोडचिठ्ठी देतो. कसा देते मग आता सोडचिठ्ठी?
अहो, मी आहे ना, तू काय काळजी करतेस, हा? मी आहे.
तुम्ही का करणार आता? तुम्ही आता का करणार सांगा ना.
अहो, सपाच करतो.
सपा म्हणजे?
पाहिजे जवळ कसा वटणीवर आणतो तर.
कशी आणणार?
मग जसा ताव मारून गेला ना, तसा ताव मारून घरी येईल. पाय, माझ्या लाडाचा जावई म्हणून त्याच्यासाठी आवडीचे मी आंबे आणलो आहे. हा, मस्त रस बनव, चांगली दूध साखर टाक. हो, अरे पाय, तो कसा ताव मारून येते का? पाय, आणि तुझ्यासाठी कलेजी आणलो त्याने. हा, पाय.
हो, बनवते.
हो, बनव. हा, चांगला बनव, मी हात पाय धुतो तोपर्यंत, हा?
तुम्ही हात पाय धुवा, या माझ्या बापाला फिकर नाही, ढगल्याला फिकर नाही आहे. पण सर्दी झाली, या सर्दीच्यानं माझा जीव कसा बिसा लागते, पण या नवऱ्याने गोळी आणून दे म्हणलं तर नाही आणून दे. आणि मग ती सोडचिठ्ठी देतो, तू देऊनच पाय का सोडचिठ्ठी. साजरा आंब्याचा रस बनवतो, चांगली लंड्यात घोसतो त्याच्या. हाय ना, दरवाजा पक्का लपड लपड हालते. हा दरवाजाला माझ्या बापाला कर म्हणलं तर अजिबात या दरवाजाकडे लक्ष नाही देत. का सांगू? जाऊ दे, रागाने गेलाय माझा नवरा. आंब्याचा रस बनवतो. मस्त आंब्याचा रस पाजतो, म्हणजे सोडचिठ्ठी द्यायला नाही पाहिजे. कसा येऊ तो नवरा हो माझा. ह्या घरात राहणारा ढकली आहो. जाऊ दे. आहा, मस्त बाका बाका होतोय. मस्त काय झाला. काय हा?
माझे मा, एवढा मोठा शेंबडाचा फुफुटा पडला. कोणी पाहिला तर नाही. पाहू दे, नाही तर दुसरा चेहरा खराब होईल माझा. कोणीच नाही पाहिला, मी नाही पाहिला. सांगू नका, तिकडे नाही पाहिला. एक काम करतो, मस्त गोल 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 घुमवतो, म्हणजे मीठ टाकायची गरजच नाही. कोणाला माहित थोडी होणार आहे का एवढा मोठा शेंबडाचा फुफुंडा पडला म्हणून.
अरे मंदू,
आ बाबा, बोला ना.
झालं का मा?
हो, झाला बाबा, आंब्याचा रसही झाला आणि तुमच्यासाठी ताट पण वाढलं.
हो. अरे बापरे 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 बापरे, रोट्या बनवलीस रोट्या?
हो, रोट्या बनवलं, रोट्या.
हो, मिठू रोटी दे. अरे रस बनवलीस का?
हा. हो बाबा, रस बनवलं.
का का टाकलीस मग रसात?
रसामध्ये ना बाबा साखर टाकलो, विलायची टाकलो आणि केशर टाकलो.
हा. अरे वा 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 वा, शाबास शाबास. आणि ते नाही टाकलीस जंगली डोटे?
हा, जगली डोटे म्हणजे विलायची म्हणता का बाबा? हो हो, टाकली बाबा, विलायची टाकली.
म्हणजे या आतमध्ये ये.
आ? हो, येतो ना.
हे मला सैन्य होत.
अच्छा करा जवळचा.
ये लवकर ये. मी नाही ये म्हणलो. आम्हाला त्या बंधू माझ्या. अरे काय नाही या कराव तरी कराव. मी नाही ये म्हणलो, आवाज होते घुबड माट्या गोटा
मी येत होती हो आतमध्ये.
तर बोलू सगळं घुबड फुटे वाहन. ये येतो अंगी ये.
Oh yeah.
तर नाही म्हणतो आम्ही.
Oh yeah. Oh yeah.
मी नाही म्हणतो.
म्हणता पहिले हो म्हणताना, आता नाही म्हण.
सारा मूड खराब केला घुबड माट्यानं.
जेव्हा मला बोकल लागायची.
हा, मी बोललो.
असं काम करता हो?
मीच करतो ना.
चिडू नका ना हो.
दूर आहे माझ्या तो.
असं नका करू ना.
दूर हो.
मी तुमची लाडाची बायको नाही का?
बायको हो, त्या जन्मची वैरीच वैरी.
माझ्या सोन्या,
का सोन्या, का सोन्या नाही येते.
माझ्या राजा,
हा, राजा नाही का, भोजा काय भोजा.
ए माझ्या मिठू,
हो हो, त्याला पिंजऱ्यात भर, पिंजऱ्यात. रोटी दे रोटी.
असं नका करू ना.
कसा करू, कसा करू?
मी तुमची लाडकी बायको
हा, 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 हा.
असं काम करता?
चल दूर हो.
असं नका करू ना. चांगली.
प्रेमानं तुमच्या जवळ येते तर काहून असं करता हो तुम्ही?
केवढा प्रेम होतो चाललाय तुझा 6 महिने झाले तुला.
आणि माझा डोडो.
माझ्या डोडो.
काय डोडो आहे ते, डोडो, डोडो.
क्या करू रब? कुछ कुछ होता.
काय त्या कुचकुच होती की साला खाटम सुरू आहे, खाटम. आता कुचकुच होती का खाटम खाट उठली मध्ये.
अहो, असं नका करू. माझी सोन्या.
काय? आता लहानचा बापू आम्ही. हे तुंबा घे, तू घे तुंबा. ते बाबा.
माझ्या सोन्या, असं नका करू ना. मी केवढी चांगली प्रेमाने तुमच्याशी बोलते, ते प्रेमानं बोला ना.
हो ना.
खरंच ना बे, तिकडे अजून पुढं माझ्या.
मला पाहिलं पण नाही करायला.
मार ना त्याच्या साथीवर तिकडं.
भलताच ताव आला वाटते.
अरे, अहो, रस शिरा पळल तावा काल टाइमपास.
माझ्या सोन्या.
घे संदीप भाऊ, घे.
तुमच्या आवडीचा की नाही? अहो, असं काम करता हो तुम्ही? तुमच्या आवडीचं की नाही आंब्याचा रस बनवला.
माझ्या आवडीचा आंब्याचा रस बनवली. म्हणजे बहुतच आवडते मला. मी हात पाय धुऊन येतो. पटकन, पटकन.
किती मस्त पैसे.